Kolhapur उत्तरची चर्चा कोल्हापूरमध्ये सुरू झाली. Kolhapur uttar vidhansabha याची पेरणी ही तळागाळामध्ये होऊ लागलेली दिसून येते आणि चर्चेला उधाण आलेलं आहे. याचं कारण म्हणजे लोकमतनं आज प्रसिद्ध केलेली बातमी. लोकमतची बातमी जर पाहिली तर या बातमीमध्ये नेमकं काय म्हटलंय हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील पाटील, live janmatमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्राचं अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशन झाल्यानंतर बऱ्याच उलाढाली होतील, राजकीय भूकंप होतील आणि नवीन जोडणी आणि विधानसभेची तयारी चालू होईल अशी चर्चा सर्वत्र आहेच. आज कोल्हापूरमध्ये कोल्हापूर उत्तरची विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये रस्सीखेच नावाची बातमी येऊन धडकली. या बातमीचा जर सारांश घेतला तर या बातमीमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, कारण का
नुकत्याच झालेल्या लोकसभेमध्ये दोन्ही जागा एकनाथ शिंदे यांच्या गटाला दिल्या गेल्या आणि या वेळेला असं ठरलं असेल असे काही लोकांमध्ये कुजबूज आहे की या दोन जागा जर शिंदे गटाला दिल्या तर कोल्हापूरमधील काही विधानसभा ह्या भारतीय जनता पार्टी आपल्या पदरात पाडून घेईल. इचलकरंजी आणि कोल्हापूर दक्षिण यामध्ये त्यांची उमेदवारी असेलच, पण यासोबतच चंदगड, हातकणंगले, शिरोल आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे kolhapur uttar ही जागा भारतीय जनता पार्टी आपल्या पदरात पाडून घेईल.
आणि यालाच आता पाठबळ मिळालेलं आहे या बातमीमध्ये. या बातमीमध्ये भाजपमध्ये कोण उमेदवार Kolhapur उत्तरमध्ये असतील याची माहिती दिलेली आहे. या बातमीमध्ये प्रामुख्याने 4 नावं दिलेली दिसून येतात. यामध्ये krishnraj mahadik, rahul chikode, mahesh jadhav आणि सत्यजित nana kadam ही 4 नावं प्रामुख्याने आहेत. यामध्ये दिलेल्या माहितीनुसार krishnraj mahadik यांनी त्यांच्या वाढदिवसादिवशी कोल्हापूरच्या पूर्ण शहरामध्ये डिजिटल लावले आणि चर्चेला उधाण आलं की विधानसभा निवडणूक krishnraj mahadik लढवतील. धनंजय महाडिक यांचे पुत्र धनंजय महाडिक यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये एकदा सांगितलं देखील होतं की krishnraj mahadik हे निवडणूक लढवू शकतात जर पक्षाने सांगितलं तर. युथ आयकॉन म्हणून असलेली ओळख, देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे असलेले संबंध या सर्वांमुळे त्यांची उमेदवारी प्रबळ मानली जात होती. पण कोल्हापूर दक्षिणमध्ये अमल महाडिक किंवा शौमिका महाडिक यांना जर तिकीट मिळणार आणि हे तिकीट मिळालं तर स्वतः वडील खासदार असल्याने त्यांना घराणेशाहीचा आरोप. दुसरं नाव येतं ते म्हणजे rahul chikode. भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष आणि सध्या लोकसभेमध्ये प्रदेश कार्यकारिणी सदस्य म्हणून काम केलेले rahul chikode यांची जर ओळख पाहिली तर ते सर्वसमावेशक नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. भारतीय जनता पार्टी आणि पक्षाशी एकनिष्ठ केले गेलेलं काम, त्यासोबतच चंद्रकांत दादा पाटील यांचे अत्यंत जवळचे निकटवर्तीय आणि त्यांच्या संस्था किंवा कार्यकारिणीमध्ये त्यांच्याशी विश्वासू म्हणून काम केलेलं नेतृत्व म्हणून असलेली त्यांची ओळख म्हणून त्यांचं पारडं यामध्ये जड असलेलं दिसून येतच. एकंदरीत काय, नव्या चेहऱ्याला जर संधी द्यायचीच झाली तर rahul chikode यांचंही नाव प्रभावी मानलं जातं. तिसरं नाव येतं ते म्हणजे mahesh jadhav. Mahesh जाधवांचा विचार केला तर पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे माजी अध्यक्ष, यापूर्वीही त्यांनी निवडणूक लढवलेली दिसून येते, यामुळं त्यांचं नावही चर्चेत आहे असं यामध्ये दिलेलं आहेच. आणि यानंतर नाव येतं ते म्हणजे सत्यजित nana kadam. आता बातमीनुसार या अगोदर सत्यजित nana kadam यांनी 2 वेळा निवडणूक लढवले. यामध्ये एकदा काँग्रेस तर एकदा पोटनिवडणुकीमध्ये भाजपमधून ते निवडणूक रिंगणात होते. पोटनिवडणूक त्यांनी गाजवली देखील, अवघ्या काही मतांनी त्यांचा पराभव झाला.
सत्यजित नानाही येणाऱ्या आगामी निवडणुकीसाठी तयारी करताना सोशल मीडिया किंवा इतर माध्यमामध्ये दिसून येत आहेत.
एकंदरीत या बातमीमध्ये हा उल्लेख आला आणि kolhapur उत्तरमध्ये नेमके उमेदवार कोण असतील यासाठी चर्चेला उधाण आलं. तर तुम्हाला काय वाटतं की kolhapur उत्तरमध्ये भारतीय जनता पार्टी कोणता चेहरा उतरवेल? लोकसभेमध्ये जी चूक झाली ती पुन्हा नव्यानं होऊ न देण्यासाठी भारतीय जनता पार्टी कोणता चेहरा पुढे करेल? महायुती म्हणून जर लढले तर नेमका कोण उमेदवार असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनेलवर नवीन असाल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.